श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एकवीस सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्व पित्रे अमावस्या. या दिवशी पितृमोक्ष अमावस्या म्हणून ओळखलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मात या दिवसाला खूप महत्व आहे, कारण हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी विधी करून आपण आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करीत असतो. सर्व पितृ अमावस्येचा मुख्य महत्व असं आहे की ज्या लोकांना आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख किंवा तिथी माहिती नाही ते त्यांचं श्राद्ध या दिवशी करू शकतात. याशिवाय पितृपक्षामध्ये कोणत्याही कारणामुळे श्राद्ध करणं शक्य नसेल तर या दिवशी केलेलं श्राद्ध आपल्या पूर्वजांना तृप्त करतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहतात. हा दिवस पितृदोष दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो आणि त्याचबरोबर कुटुंबात सुख समृद्धी येते. सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ वीस सप्टेंबर रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपणार आहे. संपूर्ण एकवीस सप्टेंबर हा दिवस अमावस्या तिथीचा असणार आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि काळे तीळ मिसळून स्नान केल्यास पितरांचा आशीर्वाद मिळतो. हा धार्मिक दृष्टीने अत्यंत शुभ दिवस आहे. यावेळी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात ज्यामुळे जीवनातील अनेक समस्या दूर होतात. आज मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईला तिच्या मुलावरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू उतरवल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट आणि विघ्न दूर होतात. मुलांची अभ्यासात प्रगती, नोकरीत यश आणि सर्व इच्छांची पूर्तता होते. या उपायाची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला कळायला आवडेल की या उपायाची योग्य वेळ आणि प्रक्रिया काय असतील, तर याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्ही उद्या दिवसभरात कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता आणि तो तुम्ही मुलं आणि मुली दोघांसाठी सुद्धा करू शकता. हा उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करायचा आहे. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी घेणं हे प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं. मुलांनी खूप शिकावं, त्यांची प्रगती व्हावी आणि त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्याही संकटांचा सामना त्यांना करावा लागू नये अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. मात्र कधी कधी मुलं खूप मेहनत करतात तरी त्यांना अपेक्षित यश मिळत नाही. मुलांची प्रगती थांबण्यामागे अनेक कारणं असू शकतात. त्यापैकी एक प्रमुख कारण म्हणजे मुलांना नजरदोष लागणं. नजरदोष हे बाहेरील व्यक्तींच्या वाईट नजरेमुळे होऊ शकतात, पण घरातील लोकांचं खास करून आई वडिलांचंही लक्ष मुलांवर असू शकतं आणि त्यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. जर मुलांना नजरदोष लागला असेल तर ते सतत आजारी पडू शकतात किंवा त्यांच्या वागण्यात नकारात्मकता येऊ शकते.
अमावस्या हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवशी केलेले उपाय खूप प्रभावी ठरतात आणि म्हणूनच या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा एक विशेष उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे मुलांच्या आंघोळीच्या पाण्यातही गंगाजल आणि काळे तीळ टाकायला हवेत. यानंतर देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. घराची फरशी स्वच्छ करण्यासाठी लिंबू, हळद, मीठ आणि गोमूत्र वापरून पाणी तयार करा आणि फरशी स्वच्छ करा, कारण नंतर शारदीय नवरात्र येत आहे आणि घराची स्वच्छता महत्त्वाची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक शिळी भाकरी किंवा ताजी चपाती घ्यायची आहे आणि त्यावरती काजळाचे सात बोटं ओढून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे दिव्याच्या काजळीचा वापर करणार असाल तर तोही चालेल आणि या भाकरीच्या तुकड्यावरती सात बोटांनी काजळ ओढून तुम्हाला मुलांच्या डोक्यावरून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. उतरवत असताना मनातल्या मनात हे म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरदोष लागलेली आहे तर ती निघून गेलेली आहे, मुलांची माझ्या प्रगती होत आहे आणि त्यांच्या सर्व अडचणी दूर झाल्या आहेत. तर हा तुकडा तुम्हाला मुलांवरनं उतरवल्यानंतर त्याला घराबाहेर घेऊन जायचा आहे आणि तो तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवायचा आहे किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्याकडे दोन मुलं असतील किंवा तीन मुलं असतील तर तुम्हाला त्याप्रमाणे दोन तीन भाकऱ्या वापरायच्या आहेत आणि प्रत्येक मुलासाठी वेगवेगळी भाकरी किंवा चपाती वापरायचा आहे आणि त्यावरून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपाय करायचा आहे. आता तुमची मुलं जर गावी शिकायला असतील तर तुम्ही त्या मुलांना व्हिडिओ कॉल करून हा उपाय करू शकता. या उपायाने मुलांना लागलेला नजर दोष दूर होईल आणि त्यांच्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि त्यांची प्रगती होईल. तर उद्या सर्व पितृ अमावस्येला या उपायाचे पालन करा. तर हा एक छोटासा आणि प्रभावी उपाय जो आहे तर तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दुपारी बारा वाजता दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. घरात ज्या दिशेला तुम्हाला दक्षिण दिशा असेल तिकडे तुम्हाला कणकेचा दिवा तयार करायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल घालून दोन वातींची मिळून एक जोडवात घालून चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये थोडे तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची वात दक्षिण दिशेकडे ठेवून दुपारी बारा वाजता पूर्वजांच्या स्मरणार्थ हा दिवा लावायचा आहे. तुम्ही एक जुनं ब्लँकेट किंवा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावर बसून दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा जप कमीत कमी एकशे आठ वेळेला किंवा एकवीस वेळेला म्हणायचा आहे. या उपायाने तुमचे पूर्वज प्रसन्न होतात आणि तुमच्या वंशाला आशीर्वाद देतात. याच वेळेस दिव्याच्या जवळ पाच अगरबत्त्या देखील प्रज्वलित तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे याच दिवशी तुम्हाला कावळा, कुत्रा आणि गाय यांना काहीतरी खाऊ घालायचं आहे. गुळ चपाती, कुत्र्याला मोहरीच्या तेलाने लावलेली चपाती आणि कावळ्यांना दहीभात किंवा खीर द्यायची आहे. तुम्हाला जे काही शक्य होईल त्याप्रमाणे नैवेद्य त्या प्राण्यांना द्या आणि अशा पद्धतीने उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या छोट्या छोट्या गोष्टी करा, त्यामुळे तुमच्या घरात शुभता आणि समृद्धी येईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.